स्वागत आहे shreya's World's म्हणजे फूड फन्स अँड ट्रॅव्हल्स. तर आज आहे संडे, तर आज आम्ही केली नाही सॅटर्डे, तर आज आम्ही केली खूप धमाल आणि मस्ती आणि खूप महिन्यानंतर आम्ही अशी पार्टी केली एकत्र पूर्ण फॅमिली मिळून. तर आज आम्ही बनवलं पोप चिकन पोपटी. फर्स्ट टाईम मम्मीने ट्राय केलं चिकन पोपटी. आणि आज हां आणि <laughs> मेन जे आमचा जय दादा, तर त्यांनी सर्व आम्हाला सांगितलं की कसं बनवतात वगैरे.
ह्याचा मेन शेफ आहे जय दादा.
मम्मीने मॅरिनेशन केलं आणि बाकी सर्व त्यांनी केलं. आणि आज अ, मम्मीचा बर्थडेसुद्धा होत मीन्स आहे उद्या, तर त्याचीसुद्धा आम्ही खूप मस्त सेलिब्रेशन केलं. चला आता आपण बघूया त्याची व्हिडिओज की आम्ही काय काय मज्जा केली. ह्याच्यात तुम्हाला चिकन पोपटीची रेसिपीसुद्धा भेटणार आहे, ते पण नक्की बघा आणि ट्राय करून सांगा. चला तर आता आपण स्टार्ट करूया आजचा डे.
म्हणजे काय काय टाकलं आपल्याला?
हो तो बघ.
एव्हरेस्ट चिकन मसाला, हे रेडीमेड जिंजर गार्लिक पेस्ट, गरम मसाला, हळद, मीठ, रेड चिली पावडर आणि कांदा बारीक कट करून टाकायचे.
हे टाकतो.
कोथिंबीर पण टाकायची, मिरची पण टाक बारीक बारीक कट करून. पोपटीसाठी आम्ही चिकन इथे दही घेतलेलं आहे आणि एक भुजिंगसाठी पण दही घेतलेलं आहे. सगळं मी अंदाजे टाकणार आहे, मी काही मेजरमेंटने करत नाही सगळं. सो आम्ही सगळं म सगळे मसाले सगळे याच्यात टाकणार आहे. एव्हरेस्टचा चिकन मसाला, गरम मसाला, रेड चिली पावडर, आलं लसूण मिरचीची पेस्ट, रेड चिली पावडर, घरचा मसाला, हळद आणि चवीनुसार मूठ मीठ. हे सगळं मॅरिनेशनचं असणार आहे. ह्याच्याने सगळं मी मॅरिनेशन करून घेतलं होतं. वेगळी काही सिक्रेट अशी रेसिपी नाही आहे माझी. म्हणजे घरात जेवढे माझ्याकडे मसाले, तंदूर मसाला वगैरे सगळा मी मसाले याच्यात ॲड केलेले आणि छान मॅरिनेशन त्याच्यात थोडंसं मी नंतर तेल पण टाकलं होतं. तेल टाकल्याने छान मस्त चिकन चांगलं शिजलं जातं आणि सोगी होतं. सो अशा प्रकारे हे आपलं चिकन पोपटी आणि चिकन भुजिंगचं तयार आहे.
पाला
बाबुडीचा पाला.
हां, थोडंसं टाक,
बाबुडीचा पाला
नाही, एवढं असं टाकायचं.
मध्ये मध्ये जास्त टाक यो.
थांब, ठीक आहे.
अरे मध्ये जास्त टाक असं म्हणायचंय.
आपल्याकडे आहेत, नंतर तोडून आणू शकतो.
केलं चालू.
आता ते तोडून तोडतं का?
टाकणार आता काय टाकणार आहेत?
इथे लांब पकड त्याच्या व्हिडिओ मध्ये.
टाक.
टाकला.
आता
कॉलनीतच बरं आहे करून खायला.
हे ते कानमध्ये पण करू शकतात ना.
डालो डालो जल्दी जल्दी डालो. हो नाही परत लागेल अगं. चिकन आणायला चालला हरे.
टाकणार आहे चिकन चिकन चिकन
नाही तर परत हे टाकू, परत टाकू.
तू बघ आता मला सांग.
चिकन.
चिकन मॅरिनेशन करताना चिकन एकदम स्पायसी करायचं आहे आणि मीठ थोडं जास्त टाकायचं आहे, कारण ते शिजल्यानंतर ते सगळं मसाला हा जो खाली उतरला जातो, म्हणून ह्या चिकनला मग थोडं टेस्ट येत नाही.
टाक. हे टाकायचं ते चिकन आपल्याला भरपूर आहे पसरव ना हाताने. मी हाताने पसरवलं की मला
सो ही टिप्स आहे की चिकन मॅरिनेशन करताना स्पायसी खूप जितकं जमेल तितकं स्पायसी आणि मीठ जरा जास्त टाकायचं आहे.
पाकिस्तान बघा, तुमच्या जवळ कुठे असेल तर आणू शकतात.
तर हे करा, आम्ही फर्स्ट टाईम बनवलेली, सो आम्हाला अंदाज नव्हता की कशी असेल काय असतं ते.
वरती बटाटा शिजला नाही ना. शिजेल चिकन शिजेल तर बटर शिजणार नाही काय तू.
टेस्ट केलं तर कळलं सगळं छान झालं होतं, फक्त थोडंसं मीठ कमी आणि थोडं स्पायसी नव्हतं.
टेस्ट कमी झालं मग.
कारण आम्ही पहिल्यांदाच टेस्ट केलेलं, आम्हाला माहिती नाही टेस्ट कशी ला हे कसं लागतं काय खायचं, आम्ही कधी खाल्लं नव्हतं.
टाकला बस. सोड.
आम्हाला कळलं म्हणून तुमचे शेअर करावं म्हणून सांगितलं आहे की चिकन मॅरिनेशन करताना खूप स्पायसी करायचं आणि थोडं मीठ जास्त
घे
आता काय
टाकायचं आहे, त्याच्याने
पापडी
फूड ब्लॉग
तुमच्या ते उतरलं जातं, सगळ्या मसाल्यामध्ये ते उतरलं जातं.
हा व्हिडिओ
जसं की खूप वेळाच केलं जातात.
चिकनमध्ये आम्ही बटाटा पण टाकला होता आणि अंडी टाकली होती. आम्ही टोटल सिक्स्टीन एक अंडी टाकली होती. सो आम्ही लेअर लावताना आधी केळीचं पान, बाबुर्डीचं पान, नंतर पापडी शेंगा, चिकन, नंतर मग अंडी, परत पापडी शेंगा, परत चिकन असं मॅ हे करून ठेवलं होतं. आणि वरती आमचा हंडा जरा मडकं जरा मोठं झालं
टाकतात. वती
जा तू
होतं, सो त्याच्यामुळे आम्ही जास्तीत जास्त मग
मिठा मिठा तिकडे
वॉशिंग
सगळं मॅ संपलं.
मीठा.
हो, हे हे आहे जिरा आहे.
सो मग आम्ही जास्तीत जास्त केळीचं पान हे करून मग आम्ही चिकन हे केलं.
शहाजीरान काय टाकलं? आता वा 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 वा
आणि आम्ही विसरलो होतो मीठ टाकायला. ते जाळ ॲक्च्युली स्टार्टिंगला जाळ मीठ टाकायचं असतं, तर आम्ही मीठ
काय काय टाकायचं ते बघून घ्या, तुम्ही पण
दे
टाकायला विसरलो
ट्राय करा.
चिकन दे, चिकन टाक.
होतो. हे लास्ट मग अर्धं फर्स्ट लेअर कंप्लीट झाल्यानंतर आठवलं, अरे आम्ही मीठ नाही टाकलं.
चिकन टाक, चिकन चिकन टाक टाक चिकन टाक.
सो नंतर मग आम्ही ह्याच्यामध्ये मीठ टाकलं.
सर्व टाक.
त्याच्यामध्ये मीठ टाकायचं तुम्हाला भरपूर थोडं जरा जास्त मीठ टाकायचं आहे, जेणेकरून टेस्ट यायला हवी आहे. तर आम्हाला फर्स्ट टाईम आम्हाला अंदाज नव्हता म्हणून आम्ही जरा मीठ कमी टाकलं होतं, पण खूप भारी झाली होती पोपटी.
चिकन जाम होईल ते. चिकन चिकन काय पाय पडलेत मेन.
काय पडले? चापून चुपून
चला आता कंटिन्यू करूया.
हे कमी पडलाय.
काय तिथे आता फ्राय करत हे शिजेपर्यंत काय करणार, ते खात बसायचं आता तिकडे.
थांब थांब.
हे बघ आम्ही आणला बाबुर्डी, आणला बाबुर्डीचा पाला, बाबुर्डी.
हे बघ, असं कर, असं असं बोलायला बोललासच बोल. हा
इथे तरी अशीच घुमली.
ए दादा ताईसाठी ठेवते वेगळं काढलं का?
हा माहिती आहे.
झाला झाला
हा अरे तीच म्हटली होती.
काही झाला.
फायनल फायनल टचअप झालेलं आहे आमचं.
पैसे घेईल. हा, तुमचं ब्लॉग बनवते, दहा हजार रुपये होतील तर पंचवीस हजार रुपये होतील.
सिनेमा वगैरे घेऊन ती
हम्म
चार किलो असेल. चार आपले कुठे आहे? चार किलो असेल, चार पाच किलो.
हा तीन किलो फक्त.
नाही
हा
जास्त आगीवर आगीवर असेल एवढं आगी तेवढं आपण.
नाही तर काय ना गॅस ऑन ठेवू त्याला आपण.
गॅस सर्व
ए चपला घेऊन का फिरतो जय त्याच्यावर तू? ह्याच्यावर चपला घालू नको फिर, बसायचं आपल्याला. टाटा बाय बाय खतम. आधी आग लावायची की उलट करायचं?
अगोदर उलट करायचा. इकडे पण केळीचे पान ठेव.
आधी उलट नंतर मग आग लावायची. पाटाना लागेल.
नाही निघेल ते, ते जास्त हे नाही ते.
जास्त नाही, थोडं बस.
फार्मिंग करतायत.
नको बस, काही नाही कशा डोकं नको चालू.
हंडा उभा राहिला.
हा, म्हणजे उलटा करायला लागलं.
जय जयू अशी व्हिडिओ करून उभी अशी त्याची काम करताना. हा तो पण टाकेल तो.
आग लावलेली आहे. हे बघा, हे बघा, हे बघा. ह्याच्या खालती आहे मटका.
हम्म, आता पाणी टाकत जा वरती वरती. हा, त्याच्यावर टाक बघ आता पाणी. ओम भट स्वाहा.
अरे अरे
ओ भटसा हे तालपत्री आहे, मामा आहे.
उद्या त्याला सांग
आणि हे इथे आपण बनवणार आहे कवल भुजी.
नाही झाडूला येऊ दे जरा सांगते गोष्ट आता सरळ.
उद्याचा पगार झाला आमच्या नावावर करून.
आणि आत्तू आहे बघा, आत्तू.
गाडी लावून दिली जय ना. जा, सुरुवात झालेली आहे तिकडे आता.
खूप दिवसानंतर पूर्ण फॅमिली एकत्र झालेली आहे एवढं हे करायला. कवल भुजिंग. याच्यावर मम्मीने तेल टाकले आणि आता हे जे आपण बनवलेलं हे टाकलं. आता हे बघा, चिकन लॉलीपॉपचे पीसेस टाकले.
मला जरा चांगली घे हा मोहित तू.
तुझ्या काढत असं बघत.
मग काय करतो? अच्छा मग ठीक आहे, मग सांगायचं मला बस.
भुजिंग झालेलं आहे. आपण थोड्या वेळाने टेस्ट करूया. गरम गरम आहे.
बाहेर ना
कवल भुजिंग नाही आहे हे, नॉर्मल भुजिंग आहे.
ए की कोणाचा मोबाईल आहे?
ऊ ते बघा.
हा दाखव. घे. हा
हे कुठून स्टार्ट होता?
ठेव ते ठेव. ती कवा बांधा ना आपला ताई ते.
थांबा बाबा, गरम गरम आहे.
तुला ठेवलं ना तू?
मी कुठे? हा, फ्रीज मध्ये ठेवलाय ना.
मांजे ना.
ए, फ्रीज मध्ये
आणि काय रे बसला कोण आणलं ना तुझा?
भुजिंगचा एक पीस आहे, सर्वात छोटा.
हो जिनो,
भरवा.
हा कर इकडे. माझा हात एवढा लांब आहे का? हा.
कवल भुजिंग आहे.
हम्म.
बाबा मला भरवतायत.
नाही नाही घालवलं
मस्त लागते. तिथे आग विजत आली तेव्हा.
ते आग ती रे. मी ते म्यूट केलेलं कारण की गाणी चालू होती, मस्त कॉपीराईट लागतं म्हणून मी गाणी म्यूट केलेली. तर चिकन शिजलं की नाही कसं चेक करण्यामध्ये पाण्याचे दोन चार थेंब टाकायचे मडक्यावर. जर पाणी लगेच ऑब्झर्व केलं तर समजायचं चिकन आपलं शिजलेलं आहे. जर पाणी ह्याच्यावर ऑब्झर्व करत नाही याचा अर्थ चिकन शिजलेलं नाही आहे, मटकं आपलं नाही शिजलेलं. असं हा असे जयने सांगितलेलं की अशी ट्रिक वापरतात आतमधलं चिकन शिजलं की नाही चेक करायला. तुम्ही पण नक्की ट्राय करा. आता हा जय आहे, ह्याने सगळं केलेलं होतं, म्हणजे मॅरिनेशन मी फक्त बाकी सगळी मेहनत बाकी सगळ्यांनी केली होती, पण ह्याने जरा जास्त केली होती चिकन पोपटीची.
काढलं ना? साईड साईडला साईडला.
तर आता हे झालेलं आहे पोपटी. हे बघा, आमची पुन्हा फॅमिली बसलेली आहे इथे.
काय झालंय?
पोपटी, चिकन हंडी, चिकन पोपटी.
पोपट कुठे
पूर्ण फॅमिली कुठे आहे?
पोपट केला का चिकन केलाय?
आहे आपली.
श्रेया कशी झाली आहे?
मस्त.
ए, काय
कोणी बनवली पण सांग.
मला नको विचारू हा.
कशी झाली मम्मी?
कोणी बनवली?
मी पहिल्यांदा खाते.
हम्म, जयानी आणि मम्मीनी.
मम्मीने काय बनवली?
पहिल्यांदा चिकन खाते.
मम्मीने काय नाही बनवलं? हम्म.
लावले खाल्ले आम्ही चिकन खाल्ले,
बटाट शिजलंय का?
बटाटे सहित खाल्ले.
हे का असंच काय अंडा झाला?
शिजलंय ते.
फुटलं असेल आतमध्ये.
एकदम म्हणजे एकदम झालं असेल ना, एकदम झालेलं असेल.
काय चिऊ चिऊ घे.
आणि आता बारा वाजले आहेत आणि ती नाव आज बर्थडे आहे, म्हणजे श्रेयाची मम्मीचा आज वाढदिवस आहे. पण श्रेया काय नाही, श्रेयाला काहीच काय नाही, तिला कायच नाही. चिनू पण काय विश विश अजून केला नाही मम्माला.
मम्मीला विश कर ना, हॅपी बर्थडे मम्मी सांगे. पप्पा पा घे, मम्मी पा घे.
ई बापरे, लिपम दिला. One two you I थांब, I one two three. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Tina मामी, happy birthday to you.
<laughs>
अरे सोनानं दिलं ना पण.
आणि ते गिफ्ट भेटलेलं आहे
नाही, गिफ्ट दिलेलं कधीच भेटलं.
ब्लॉगर.
ले ले.
I I I Shreya काय बोलती? श्रेयाने काहीतरी बोलले आता इथे. श्रेया बॉम्ब फोडून टाकले लगेच. कधीच दिले बोलते.
मला नाही घेते. ऑनलाईन मागवले.
हो
काय गिफ्ट होतं ते स्वतःच मागवला.
माझ्या
गिफ्ट म्हणजे सरप्राईज गिफ्ट म्हणजे कसं असते?
बघताय कसं सरप्राईज देणार तू?
अनएक्सपेक्टेड.
चला, म्हणजे
ते बघताय काय माझ्यावर?
साईड
उद्या उद्या आम्ही कुठेतरी फिरायला जाणार आहे. तिथे सर्व खर्च मामी करणार आहे. <laughs> बर्थडे बर्थडे
त्याच्यात कॉटन
कोणता घालायचा?
ग्रीन वाला, ग्रीन वाला, ग्रीन वाला.
मी तुम्हाला बोलणार होता कमेंट करला, पण ब्लॉग लेट येईल तर तेवढं आम्ही जाऊन येणार. त्यामुळे आम्ही बोलत नाही कमेंट करा कोणता घालायचा.
काय बोलत आहे?
आजचा ब्लॉग इथे समाप्त करू. चला उद्या भेटूया.
हो, मग आजचा ब्लॉग इथे संपला.
आता वाजले आणि आता आम्ही चालले कपडे घ्यायला.
बघा किती वाजले, सव्वा बारा झालेले आहेत आता घराण्यामध्ये.
श्रेया.
आणि ब्लॉगर काय कामाची नाही, कारण की ती बघा इथे काय करायला लागले.
तो कोणता टॉप आहे वरचा?
ती आता नवीन फील्डमध्ये शिरली आहे, आता ती ब्लॉग सोडणार आहे.
तो तो.